आणि या ठिकाणी आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्यानंतर मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे, तसंच नवभारत विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत मोठे सर, सहकारी शिक्षक वर्ग, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे समोर बसलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांना देखील शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुविन न मिळे ज्ञान, गुरुविन न मिळे ज्ञान आणि ज्ञानाविन न मिळे जगी सन्मान, ज्ञानाविन न मिळे जगी सन्मान. करण्या भवसागर पार, करण्या भवसागर पार, करूया गुरुजनांना वंदनाज, करूया गुरुजनांना वंदनाज. आजचा हा पाच सप्टेंबरचा दिवस सर्व शिक्षकांसाठी अतिशय उत्साहाचा आणि आनंदाचा आहे, कारण आजच्या दिवशी त्यांच्या ते, ते करत असलेल्या कार्याचा गुणगौरव, त्यांना त्यां ते जे अभिमानाचं जे कार्य करतात त्या कार्यासाठी त्यांना सन्मान, त्यांचा सन्मान करणं, त्यांना अभिनंदन करणं आणि पुढं भविष्यामध्ये अजून त्यांच्याकडनं अशाच पद्धतीनं भरीव कार्य व्हावं यासाठी त्यांना शुभेच्छा देणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. एक शिक्षक हा एक एक महत्त्वपूर्ण भूमिका समाजाच्या विकासामध्ये त्याची असते. जसं की एक कुंभार मातीच्या गोळ्याला त्याच्या कल्पनेनं, त्याच्या विचारानं तो एक चांगल्या पद्धतीनं आकार देतो आणि एक छान कलाकृती तो बनवत असतो. अगदी शिक्षकाची भूमिका या ठिकाणी अशीच आहे. त्याच्याकडे येणारे विद्यार्थी हे एक सर्वसाधारण असतात, एक कोरे करकरीत असतात. त्या विद्यार्थ्यांची पहिली गुरु ही त्यांची आई आणि वडील असते. शाळेत आल्याच्या नंतर त्या आई आणि वडिलांचीच भूमिका या ठिकाणी शिक्षकाला पार पाडावी लागते आणि त्या मुलांना त्यांना त्यांच्या कल्पनेतून त्यांना घडवायचं असतं. त्यांच्या ज्या काही कल्पना असतात, त्यांचे जे काही विचार असतात, हे विचार त्या मुलांमध्ये त्यांना पेरायचे असतात. त्यांना भविष्यामध्ये एक जबाबदार नागरिक किंवा भविष्यामध्ये त्यांना काय, कशा पद्धतीनं ते कोणत्या मार्गावरून चालणार आहेत आणि त्यांना कशाची गरज आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांना काम करायचं असतं. समोर बसलेले सगळे विद्यार्थी, हँडफोल्ड, बॅक स्ट्रेट, सगळ्यांचं लक्ष समोर आहे. आज आपण छानशा कार्यक्रमाला बसलेलो आहे ना, मग गोंधळ कोणीच करणार नाही. आणि तुमच्यासाठी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही घरी बसलेले असाल, तुम्ही शाळेत बसलेले असाल, कार्यक्रमासाठी बसलेले असाल किंवा तुमच्या क्लासमध्ये बसलेले असाल, तुम्हाला काय करायचंय? एकदम ताट बसायचंय. एकही विद्यार्थी पाठीचा कणा वाकून बसणार नाही. सगळ्यांना ताट बसायचे. सगळे बसले का ताट? व्हेरी गुड, खूप छान. नवभारतचे विद्यार्थी खूप छान आहेत, सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ऐकतात. मग आता मध्ये मध्ये कोणीच बोलणार नाही, सगळ्यांचं लक्ष समोर आहे. शाळेमध्ये आल्याच्या नंतर शिक्षक हा तुमचा आदर्श असतो. तुम्हाला शिक्षकांप्रमाणे बनायचंय. शिक्षक ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगताय, शिक्षक जे काही तुमच्याकडे तुमच्याकडनं करून घेते, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करायच्या आहेत आणि शिकून घ्यायच्या आहे, कारण भविष्यामध्ये तुम्हाला पण त्यांच्यासारखं बनायचं आहे आणि तुम्हाला पण खूप मोठं बनायचं आहे. आणि आजच्या या शिक्षक दिनाच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.